बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महाराष्ट्र राज्य काजू मंडळावर खरं तर माझी संचालक म्हणून त्या ठिकाणी तज्ज्ञ संचालक म्हणून निवड झाली आहे. त्याचं श्रेय आदरणीय नारायणराव राणे साहेब आणि आदरणीय नितेशजी राणे साहेब यांना जातं. खरं तर एका शेतकरी कुटुंबातल्या सहकाऱ्याला, कार्यकर्त्याला या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी या सगळ्याच्या माध्यमातून उपलब्ध करून मला दिलेली आहे. या सगळ्याच्या माध्यमातून खरं तर अनेक प्रश्न काजू बागायतदार, काजू प्रक्रियाधारक, काजू विक्रेते या सगळ्यांचे आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये काजू ही येत्या कालावधीतली शेती क्षेत्रातली सगळ्यात महत्त्वाची अर्थव्यवस्था असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातनं अनेक गोष्टींमध्ये काम करणं खरं तर आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातनं आमचं एक नियोजनबद्ध कोणकोणत्या गोष्टींना प्राधान्य द्यावं, कोणत्या गोष्टींना काय काय उपाययोजना करावा, या संदर्भातलं या समितीच्या माध्यमातून शासनाला एक शिफारस करण्याची प्रक्रिया होईल आणि शासनापर्यंत शेतकऱ्याचे आणि खास करून काजू उत्पादक शेतकऱ्याचे प्रश्न पोचवणं आणि काजू प्रक्रियाधारक त्या ठिकाणी का उद्योजकांचे प्रश्न पोचवणं, ते सोडवणं हे या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून काम केलं जाईल आणि त्या दृष्टिकोनातून मी या सगळ्या दिलेल्या जबाबदारीला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.